आणि हे देवाच्या बोधवचनाची वेळ आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So last time I told you about the blessings of faith.
आणि लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं की विश्वासाच्या आशीर्वादाविषयी मी तुम्हाला सांगितलं होतं.
And one of the blessing of that is healing.
आणि त्यापैकी एक आशीर्वाद मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं, ते म्हणजे आरोग्याविषयी.
Hallelujah.
Hallelujah.
And today I am going to tell you about the second blessing, that is strength.
आणि आज मी तुम्हाला त्याच्या विश्वासाच्या आशीर्वादापैकी दुसरा मुद्दा सांगणार आहे आणि तो म्हणजे सामर्थ्य.
So I request you to note down this topic.
आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे की तुम्ही हे सर्व लिहून घ्यावं अशी माझी इच्छा आहे,
because this topic is very important topic in our life.
आणि हे जे मुद्दे आहेत ते आपल्या जीवनासाठी खूप अत्यंत महत्त्वाचे असे मुद्दे आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
You are thinking that why I am telling about strength and strength and strength.
आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी सारखं सामर्थ्य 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 असं का म्हणत आहे
And why we need strength.
आणि आपल्याला सामर्थ्याची गरज का आहे, आणि तेच मी तुम्हाला आता सांगत आहे.
And that I'm going to tell you.
सांगणार आहे.
Hallelujah.
Hallelujah.
First of all, I'm going to tell you that
आणि प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छित आहे, आणि पवित्र शास्त्रामध्ये
in Bible there are many types of strength,
अशा अनेक प्रकारची सामर्थ्य आहेत,
but there are the two special types
आणि त्या ठिकाणी मुख्य असे दोन आहेत,
that are physical and spiritual.
आणि ते म्हणजे एक भौतिक स्ट्रेंथ, शारीरिक आपण सामर्थ्य त्याला म्हणू शकतो, आणि आत्मिक सामर्थ्य.
And one example of in Bible is about Samson.
आणि पवित्र शास्त्रामध्ये शमशोनाविषयी एक उदाहरण आपण पाहूयात.
That I think you know the story of Samson.
आणि तुम्हाला शमशोनाची जी गोष्ट आहे, स्टोरी आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल.
That when he was born, he was fulfilled with strength and power.
आणि जेव्हा शमशोनाचा जन्म झाला तेव्हापासूनच तो सामर्थ्यानं परिपूर्ण असा होता.
The God gave him all spiritual strength and spiritual strength also.
आणि देवानं तेव्हापासूनच, लहानपणापासूनच, जन्मापासूनच त्याला शारीरिक सामर्थ्य आणि आत्मिक सामर्थ्यानं भरलं होतं.
But he used all his strength in right way to protect his people.
आणि त्यानं त्याच्या सामर्थ्याचा जो उपयोग आहे ते देवाच्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी योग्य मार्गाने त्याचा त्यानं उपयोग केला.
Hallelujah.
Hallelujah.
But some of his mistake, he lose all his spiritual strength.
आणि काही त्याच्या चुकीमुळं त्यानं जे आत्मिक त्याचं जे सामर्थ्य होतं ते त्यानं गमावलं.
And slowly, slowly, his physical strength also started losing.
आणि आत्मिक सामर्थ्य गमावल्यानंतर हळूहळू त्याचं शारीरिक सामर्थ्य देखील निघून जायला सुरुवात झाली
And he was totally loose.
He was totally lost.
आणि तो पूर्णपणे लॉस झाला.
Hallelujah.
Hallelujah.
So today I'm going to tell you about why we need strength.
आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की का आपल्याला सामर्थ्याची गरज आहे.
So there are 3 points, please note it down.
आणि त्या ठिकाणी 3 मुद्दे आहेत, ते तुम्ही कृपया लिहून घ्यावा असं माझी इच्छा आहे.
The first point is we need strength to overcome upon temptation.
आणि पहिला मुद्दा असा आहे की आपल्याला सामर्थ्याची गरज आहे कारण मोहावरती मात करण्यासाठी.
And the second point is for our spiritual growth.
आणि दुसरा मुद्दा असा आहे की आपल्या आत्मिक उन्नतीसाठी आपल्याला सामर्थ्याची गरज आहे.
And the third point is we need strength to face our fear and anxieties.
आणि आपल्याला भीती आणि दडपणावरती मात करण्यासाठी देखील सामर्थ्याची गरज आहे. हा तिसरा मुद्दा आहे.
Hallelujah.
Hallelujah.
The first point I will explain you.
आणि पहिला मुद्दा मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छित आहे.
First point is, I repeat it,
आणि पहिला मुद्दा मी परत सांगत आहे,
we need strength to overcome upon temptations.
आपल्याला सामर्थ्याची गरज आहे कारण मोहावरती मात करण्यासाठी.
Hallelujah.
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 In this time,
या काळामध्ये
most of the people are tempted to world things.
अनेक लोक जे आहेत या जगातील अनेक मोहाला बळी पडत आहेत
They are so tempted to the world things.
आणि या जगातील अनेक गोष्टींनी ते मोहित होत आहेत.
In this temptation, they did not decide which is good thing and which is bad thing.
आणि ते इतके मोहित होत आहेत की चुकीचं काय आणि बरोबर काय याच्यातला त्याला फरक कळत नाही.
And because of this temptation, it can lead to problems and troubles.
आणि या सर्व मोहामुळं त्यांच्या जीवनामध्ये त्यांना अनेक समस्यांना, अनेक अडचणींना फेस करावं लागत आहे.
Hallelujah.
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 Because of this, they destroy their life. Because of this, they destroy their life.
आणि या सर्व गोष्टीमुळं ते त्यांच्या स्वतःच्या जीवनाचा नाश करून घेत आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
But I'm going to tell you that
आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छित आहे
how to overcome upon it.
आणि या सर्व गोष्टीवरती कशा प्रकारे आपण मात करू शकतो.
Hallelujah.
Hallelujah.
So we need strength to overcome upon it.
आणि आपल्याला सामर्थ्याची गरज आहे कारण मोहावरती मात करण्यासाठी.
Hallelujah.
Hallelujah.
So you are thinking that how we can get strength?
आणि तुम्ही विचार करत असाल की आता कसं आपल्याला सामर्थ्य प्राप्त होईल.
There is one source to get strength is that
आणि त्या ठिकाणी एक स्रोत आहे की त्यापासून आपल्याला सामर्थ्य मिळू शकतं आणि ते म्हणजे विश्वास.
is faith. Hallelujah. And this I'm not saying to you,
hallelujah. आणि हे काय मी सांगत नाही तुम्हाला, पण देवाचं वचन हे तुम्हाला सांगत आहे.
the God word says to you. In Psalm chapter 28 and verse 7 says that
आणि स्तोत्रसंहिता याचा 28वा अध्याय आणि 7व्या वचनामध्ये परमेश्वराचं वचन सांगत आहे.
the Lord is my strength and my shield, in him my trust, heart trust, and I am helped. My heart exults, and with my all With my songs I give thanks to him.
परमेश्वर माझे सामर्थ्य व माझी ढाल आहे, त्याच्यावर मी अंतकरणपूर्वक भाव ठेविला आणि मी सहाय्य पावलो, म्हणून माझे हृदय उल्हासते, मी गीत गाऊन त्याचे स्तवन करीन.
Hallelujah.
Hallelujah.
But David says that the Lord is my strength and my shield. With all my heart he kept trust on God.
आणि या ठिकाणी दावीद काय म्हणत आहे की परमेश्वर माझं सामर्थ्य व माझी ढाल आहे, त्याच्यावर मी अंतकरणपूर्वक भाव ठेविला.
Hallelujah. He kept all his trust on God with all his heart, with all his mind, and with all his strength.
Hallelujah. आणि जेव्हा आपण देवावरती पूर्ण अंतकरणाने, पूर्ण मनाने आणि पूर्ण शक्तीने जेव्हा विश्वास ठेवतो आणि आपल्याला सामर्थ्य प्राप्त होतं
We get strength. And we can overcome upon our temptations.
आणि त्या सामर्थ्याच्या द्वारे आपण मोहावरती मात करू शकतो.
Hallelujah.
Hallelujah.
And the second point is,
आणि दुसरा मुद्दा असा आहे,
we need strength for our spiritual growth.
आणि आपल्याला सामर्थ्याची गरज आहे, कारण आपल्याला आपल्या आत्मिक उन्नतीसाठी आपल्याला सामर्थ्याची गरज आहे.
Hallelujah.
Hallelujah.
And first of all, we get our spiritual strength.
आणि आपल्याला आत्मिक सामर्थ्याविषयी आपण पाहणार आहोत.
When we get spiritual strength,
जेव्हा आपल्याला आत्मिक सामर्थ्य मिळतं
we can also grow in spiritual life.
आणि त्यावेळेला आपण आपल्या आत्मिक जीवनामध्ये वाढत जातो.
But do you have spiritual strength? But do you have spiritual strength?
आणि आपल्याला आत्मिक सामर्थ्य आहे का?
Hallelujah.
Hallelujah.
So we need strength for our spiritual growth.
आणि आपल्याला सामर्थ्याची गरज आहे, कारण आपल्याला आत्मिक उन्नती व्हावी म्हणून.
In this time,
आणि या काळामध्ये
our life is not spiritual.
आपलं जीवन हे आत्मिकरित्या नाही शक्यतो, हे काहीच नाही आहे.
It is nothing. Hallelujah.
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 So we need strength to grow in spiritual life.
आपल्याला सामर्थ्याची गरज आहे, आपल्याला आत्मिक उन्नती व्हावी म्हणून.
Hallelujah.
Hallelujah.
And the third point is to face fear and anxieties.
आणि सर्व भीती आणि दडपणावरती मात करण्यासाठी आपल्याला सामर्थ्याची गरज आहे. हा तिसरा मुद्दा आहे.
We need strength to face fear and anxieties.
आपल्याला सामर्थ्याची गरज आहे, कारण भीती आणि दडपणावरती मात करण्यासाठी.
In this time, so many people are in depressions, in overthinking,
आणि आजच्या काळामध्ये बरेचसे लोक आहेत ते निराशेमध्ये जीवन जगत आहेत,
because they destroy their own life.
कारण त्यांनी स्वतःच स्वतःचं जीवन बर्बाद करून घेतलेलं आहे.
In my school, my teacher told me that
आणि माझ्या शाळेमध्ये माझ्या टीचरांनी मला एक गोष्ट सांगितली.
The fear kills happiness.
आणि जेव्हा आपल्यामध्ये भीती येते तेव्हा आपला आनंद आपण गमावतो.
Hallelujah.
Hallelujah.
The fear kills all our happiness.
आणि भीती जी आहे ते आपला आनंद पूर्णपणे मारून टाकते.
It distracts us from for our prayers. It distracts us from our prayers.
आणि या सर्व गोष्टीमुळं आपण आपल्या प्रेयर लाईफमधून आपण बाजूला होतो.
It distracts us from many things.
आणि आपल्याला भरपूर अशा गोष्टीतून आपल्याला ते बाजूला करतं.
God's people, you are in fear,
देवाच्या लोकांनो, जर तुम्ही भीतीमध्ये असाल, जर तुम्ही निराशेमध्ये असाल, काळजी करू नका, कारण देव आपल्या सोबत आहे.
you are in any depression, don't worry, because God is with us. Because the God word says that Psalm chapter 27 and verse 1 is,
कारण देवाचं वचन सांगत आहे स्तोत्रसंहिता याचा 27वा अध्याय आणि पहिलं वचन.
the Lord is my light and my salvation, whom shall I fear? The Lord is my stronghold of my life, stronghold of my life, of whom shall I afraid?
आणि या ठिकाणी स्तोत्र दावीद म्हणत आहे की परमेश्वर माझा प्रकाश व माझे तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू? परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कोणाचे भय धरू?
And this is not I'm saying to you.
आणि हे काय मी सांगत नाही तुम्हाला,
The God was saying to you directly that
आणि हे परमेश्वराचं वचन तुम्हाला हे सर्व सांगत आहे.
the Lord is my light and my salvation. Why should I fear?
आणि या ठिकाणी काय सांगत आहे की परमेश्वर माझा प्रकाश व माझे तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू?
The Lord is our light and salvation, people.
आणि परमेश्वर आपला प्रकाश आणि तारण आहे प्रियांनो.
Hallelujah. So why should fear?
hallelujah. मग भिण्याची गरजच काय?
Because the creator of world is our Lord.
आणि या जगाचा जो निर्माणकर्ता जो आहे तो आपला प्रभू आहे.
Hallelujah.
Hallelujah.
And it says, the Lord is my stronghold of my life, whom shall I afraid?
आणि या ठिकाणी काय सांगत आहे वचन की परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कोणाचे भय धरू?
Hallelujah.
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 So God's people, I just want to tell you that
आणि देवाच्या लोकांनो, मला फक्त हेच सांगायचं आहे,
keep all your faith on God.
आणि तुमचा जो संपूर्ण जो भरोसा आहे तो देवावरती ठेवा आणि धीर धरा
Be strong. Be strong in spiritual life.
आणि दृढ व्हा देवाच्या स्पिरिच्युअली लाईफमध्ये, आत्मिक जीवनामध्ये धैर्यवान व्हा
Build your spiritual life.
आणि तुमचं आत्मिक जीवन जे आहे ते बांधा.
The God will bless you more and more in this year.
आणि या वर्षामध्ये परमेश्वर तुम्हाला सर्वांना आशीर्वादित आशीर्वादित करणार आहे.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देव तुम्हाला आशीर्वादित करो.